हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. चला तर मग आता श्राद्ध पक्ष लवकरच संपत आहे आणि नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर असं नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर रोजी येतो, म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आपली नवरात्र सुरू होत असते आणि विजयादशमीला नवरात्राचा उत्सव संप संपत असतो. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची कोणतीही उच्च कोटीची सेवा असेल तर ती दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण ही सर्वात उच्च कोटीची आपली कुलदेवीची सेवा आहे. तुमची कोणतीही कुलदेवता असू दे तरी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ हा कुलदेवतेची सेवा म्हणून नक्की करू शकता. अत्यंत प्रभावी आणि शुभकारक असं दुर्गा सप्तशती ही ग्रंथ आहे. तर तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की एकदा तरी गुरु दुर्गा सप्तशतीचे पारायण करण्याचा प्रयत्न करा. तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करायचे तर त्याच संदर्भात आपण आज पा माहिती बघतोय. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत, परंतु हे तेरा अध्याय वाचण्यापूर्वी आपल्याला या पाठाच्या सुरुवातीलाच प्रथम स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थांची, एक माळ आई भगवतीच्या नवार्ण मंत्राची म्हणजेच ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्च या मंत्राची म्हणायची असते. देव्य कवच, अर्गला स्तोत्र आणि किलिक स्तोत्र आधी वाचायचं असतं. त्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची असते आणि पहिल्या एक ते तेरा अध्याय वाचायचे असतात. एक ते तेरा अध्याय समाप्त झाल्यानंतर तंत्रयुक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृत रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापण स्तोत्र वाचायचं असतं. हे सर्व वाचल्यानंतर आपला एक पाठ पूर्ण होतो. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही जे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत वाचतात ते ते सगळं वाचल्यावर आपला एक पाठ होतो. असा आपला एक पाठ वाचल्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य देवी आईला दाखवायचा आणि गणपतीची आणि देवीची कुठलीही आरती म्हणजे दुर्गा दुर्गे भारी ही आरती तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे आपला एक पाठ पूर्ण होतो. तर नवरात्रीत दुर्गा सप्तशती पाठ किती करावे? तर तुम्ही एक पाठ करू शकता, तीन पाठ करू शकता, पाच पाठ करू शकता, सात करू शकता, नऊ करू शकता आणि चौदाही करू शकता. शेवटी सगळं आपल्यावर आहे, आपल्याने किती झेपणार आहे, आपल्याने किती पाठ पूर्ण होतील तेवढे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करू शकता. तर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ का करावे? तर दुर्गा सप्तशतीच्या चौदा पाठ आपण जेव्हा करतो आणि त्याचा यथाविधी आपण उद्यापन करतो तर त्यावेळेस आपल्याला नवचंडी यज्ञ केल्याचे आपल्याला फळ मिळत असते. आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनात आणि सर्वसामान्य माणसाला नवचंडी याग लगेच करता येत नाही, कारण की त्याला येणारा खर्च, लागणारा वेळ हा सर्वांना लगेच उपलब्ध होत नाही. त्यामुळे जर आपल्याला नवचंडी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त करायचे असेल तर दुर्गा सप्तशतीचे संकल्पयुक्त चौदा पाठ केल्याने आपल्याला नवचंडी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होत असते. तर तुम्ही हे चौदा पाठ कसे करू शकता? तर तुम्ही एक पहिल्या पाच दिवसात दोन दोन अध्याय दोन दोन पाठ केले तर ते दहा पाठ होतात आणि उर्वरित दिवसात एक एक पाठ तुम्ही करू शकता. मग असेही तुम्ही चौदा पाठ पूर्ण करू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल का एका दिवसात तुम्ही तीन पाठ करू शकता, दोन पाठ करू शकता, एक पाठ करू शकता, पण या नऊ दिवसात आपल्याला ते चौदा पाठ पूर्ण करायचे. आता ते तुमच्यावर आहे, तर तुम्हाला कसा वेळ मिळतो, काय मिळतो त्याच्यानुसार तुम्ही नियोजन करून असे चौदा पाठ पूर्ण करू शकता. जर तुम्हाला नऊ पाठ करायचे असतील, पाच पाठ करायचे करायचे असतील आणि तीन पाठ, त्याच्यासाठीही तुम्ही जसा वेळ मिळेल तसा संकल्पयुक्त तीन, पाच, सात, नऊ, चौदा असे पाठ करू शकता. आणि ही खरंच सांगते कुलदेवतेची उच्च कोटीची सेवा आहे. माझे तरी चा चार वर्ष झाले मी चौदा पाठ नक्की करते नवरात्रीत. तर दुर्गा दुर्गा सप्तशती पाठ हे संकल्पयुक्त करत असताना हा पाठ आपण आता कुठे बसून वाचावा? जर आपल्या घरात जर घट बसत असतील तर घटासमोर बसून हा पाठ तुम्ही वाचू शकता. कारण तुमच्याकडे घट नसेल नसतील बसत आणि तुम्ही अखंड दिवा वगैरे लावत असाल तर त्या ठिकाणी बसून तुम्ही पाठ करू शकता. तर काहीच नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसून हा पाठ नक्की करू शकता. तसेच आपण तर नवरात्रात मांसाहार करतच नाही. तसेच चौदा पाठ करताना का दुर्गा सप्तशती वाचताना उपवास केलाच पाहिजे का, तर असं काही नाही. तुम्ही न उपवास न करताही दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन नक्की करू शकता. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते, परान्न वर्ज्य करायचं, म्हणजे आपण पाठ करत असताना संकल्पयुक्त आपले पाठ चालू असतील तर दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही. तसेच आता आपण सगळे म्हणजे घराबाहेरही काम करतो, ऑफिस घर सांभाळून आपल्याला इच्छा आहे दुर्गा सप्तशती पाठ करायचे, तर या संदर्भात कोणत्याही वेळेचं बंधन नाही पाळलं तरी चालतं, कारण की आपण सगळं करून हे करत असतो आणि ही हे का आपलं सगळं दिनचर्या पाळून आपल्याला देवाचं करायची आवड आहे, त्याच्यासाठी मग आपण दिवसभरात कधीही दुर्गा सप्तशती पाठ वाचू शकता. कारण देव हा भीतीचा भुकेला नाही आहे, देव हा भक्तीचा भुकेला आहे आणि कोणत्याही सेवेला घाबरायचं नाही. देव कधीही आपलं वाईट करत नसतो. आपले कर्म आहेत ते आपल्या कर्माची फळं आपल्याला याच जन्मात भोगायची असतात आणि कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त. जर आपल्याला दुःख दुःख मिळतं, सुख मिळतं, ते आपला एक कर्माचा भाग आहे. देव कधीही कोणाचं वाईट करत नसतो. तसेच आपले पाठ सुरू असताना एका बैठकीत, शक्यतो एका बैठकीतच पाठ पूर्ण करायचा. म्हणजे आपण वाचन करत असताना मध्ये उठायचं नाही की मध्ये कोणाशी बोलायचं सुद्धा नाही. तसेच आता चौदा पाठ झाल्यानंतर किंवा तुमचे संकल्पयुक्त जे तुम्ही संकल्प केले असतील तेवढे पाठ झाल्यानंतर उद्यापन केव्हा करावं, तर बघा प्रत्येकाचा कुलाचार, प्रत्येकाचा कुलधर्म हा वेगवेगळा असतो. काही ठिकाणी घट हे अष्टमीला उठतात, काही ठिकाणी नवमीला उठतात, काही ठिकाणी दशमीलाही उठतात का दसऱ्याच्या दिवशी. जसा तुमच्या कुलाचा कुलाचार असेल, कुलधर्म असेल त्याप्रमाणे तुम्ही ज्या दिवशी आपले घट उठतात त्याच दिवशी त्याच दिवशी दुर्गा सप्तशती पाठाचे उद्यापन करायचे.
पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा ग्रंथाला, देवीला आणि पूर्णांच्या दिव्यांचे म्हणजे तुम्ही पाच दिवे करा, अकरा करा, एकवीस करा, अशा प्रकारचे दिवे पूर्णाचे दिवे करून देवीला पूर्णाची आरती करायची असते. आणि ही आरती झाल्यानंतर तेच पूर्णाचं नैवेद्य म्हणून तो दिव्यांचा पुरण आहे तो आपण ग्रहण करायचा असतो. तर तुम्ही नर नवरात्रीच्या सुरुवातीलाच देवीची ओटी भरली असेल, म्हणजे जिथे तुम्ही मांडणी वगैरे केली असेल, जर तुम्ही आधी देवीची ओटी भरली नसेल तर ज्या दिवशी उद्यापन आहे तिथे खणा नारळाची यथाशक्ती तुम्हाला वाटलं ब्लाऊज पीस, साडी किंवा खणा नुसत्या खणा नारळाची ओटी भरली तरी चालते. आणि मग अशा प्रकारे तसेच उद्यापनाच्या दिवशी किमान एक तरी सुवासिनीला जेवू घालून तिचीही ओटी तुम्ही नक्की भरावी. तुम्हाला जर वाटतं का पाच जणींची जणींना जेवायला बोलवावं, सात जणींना बोलावं, नऊ जणींना बोलवावं, ते तुमच्यावर आहे. परंतु किमान एक तरी सुवासिनीला जेवू घालवावं, तिला ख नारळा खणा नारळाची ओटी भरावी, हळद कुंकू करून घ्यावा आणि ती आलेली स्त्री ही देवी स्वरूप मानून तिचा यथाविधी पाहुणचार तुम्ही करावा. तसेच दुर्गा सप्तशती पाठाच्या उद्यापनाचा एक भाग म्हणजे होम असतो. तर हा होम तुम्ही अष्टमी किंवा नवमीला ज्या दिवशी तुमचे घट उठणार आहेत त्याच दिवशी तुम्ही असा होम करू शकता. तर होम करताना तुम्ही असा होम करताना स्वाहाकार कर करताना तुम्ही नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा उच्चारण करून स्वाहाकार करू शकता किंवा श्रीसुक्ताचा किंवा देवीचा कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राने तुम्ही स्वाहाकार करू शकता. तसेच चक तसेच काही ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ बोलून स्वाहाकार केला जातो. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही स्वाहाकार करू शकता. तसेच आता दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण आपल्याला करायचे आहे, तर हे पाठ करताना कोणती मांडणी करावी का? तर बघा, कोणतीही मांडणी करायलाच पाहिजे असंही काही नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण करण्यापूर्वी देवीचा फोटो, टाक वगैरे काय तुमच्या कुलदेवीचा असेल तो स्वच्छ अशा पाटावर ठेवून तिला यथाविधी हळद कुंकू फूल वगैरे वाहून यथाविधी देवीची पूजा करून घ्यावी. तसेच तुम्हाला मंगळ कलश म्हणजे कुलदेवीचा मंगळ कलश स्थापन करायचा असेल तोही तुम्ही या त्या दिवशी स्थापन करू शकता. अशा प्रकारे तुम्ही साधीशी मांडणी करून त्या मांडणीसमोर बसून रोज दुर्गा सप्तशती पाठाचे पारायण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा, काय करावा, किती करावे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.